विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया दिलेल्या शब्दावरून अर्थपूर्ण वाक्य बनवणे भाग तीन. चला तर मग शब्दापासून बनवूया अर्थपूर्ण वाक्य. दिलेला शब्द आहे पहा गाव. गाव या शब्दावरून आज आपण अनेक वाक्य तयार करूया. पहिलं वाक्य होईल, हे माझे गाव आहे. हे माझे गाव आहे. गाव या शब्दावरूनच पुढचं वाक्य बनवूया. माझे गाव खूप सुंदर आहे. माझे गाव खूप सुंदर आहे. गाव या शब्दावरूनच आणखी एक वाक्य बनवूया. माझे गाव मला खूप आवडते. माझे गाव मला खूप आवडते. पुढचं वाक्य होईल, गावात खूप झाडे आहेत. गावात खूप झाडे आहेत. पुढचं वाक्य होईल, गावात मोठी यात्रा भरते. गावात मोठी यात्रा भरते. आता या गाव या शब्दावरून सर्व वाक्य आपण एकाच ठिकाणी घेऊया. हे माझे गाव आहे. माझे गाव खूप सुंदर आहे. माझे गाव मला खूप आवडते. गावात खूप झाडे आहेत. गावात मोठी यात्रा भरते. पुढचा शब्द आहे पहा घर. आपल्याला आता घर या शब्दावरून आपण वाक्य बनवून घेऊया. पहिलं वाक्य होईल, हे माझे घर आहे. हे माझे घर आहे. पुढचं वाक्य होईल, घर या शब्दावरूनच मला माझे घर खूप आवडते. मला माझे घर खूप आवडते. घर या शब्दावरूनच पुढचं वाक्य होईल, माझे घर खूप सुंदर आहे. माझे घर खूप सुंदर आहे. पुढचं वाक्य बनवूया. घर या शब्दावरूनच पुढचं वाक्य होईल, घरापुढे खूप मोठे झाड आहे. घरापुढे खूप मोठे झाड आहे. घर या शब्दावरूनच आणखी एक वाक्य बनवूया. माझे घर खूप स्वच्छ आहे. माझे घर खूप स्वच्छ आहे. आता आपण घर या शब्दावरील सर्व वाक्य एका ठिकाणी वाचूया. हे माझे घर आहे. मला माझे घर खूप आवडते. माझे घर खूप सुंदर आहे. घरापुढे खूप मोठे झाड आहे. आणि शेवटचं वाक्य होईल पहा, माझे घर खूप स्वच्छ आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.